राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं महायुतीचे काळे कारनामे या विषयावर मंगळवारी सत्तावीस ऑगस्ट रोजी सात रस्ता इथं सकाळी अकरा वाजता दहीहंडी उभारण्यात येणार आहे, अशी माहिती प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट you N Beria यांनी दिली आहे.
राज्यातील सध्याचं महायुतीचं सरकार अनेक प्रश्नांवर अपयशी ठरलं आहे, असा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं महायुतीचे काळे कारनामे या विषयावर सोलापुरात मंगळवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता सात रस्ता इथं अनोखी हंडी बांधण्यात येणार आहे, अशी माहिती प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट you N Beria यांनी पत्रकार परिषदेत दिली. महिला, लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक सारेच जण असुरक्षित आहेत. शासनानं जाहीर केलेल्या अनेक योजना अस्तित्वातच आल्या नाहीत. राज्यापुढं कर्ज संकट, दुष्काळाकडं दुर्लक्ष, कर्जमाफीचा उडालेला फज्जा, बळीराजाच्या वाढलेल्या आत्महत्या, राज्यातील उद्योग शेजारच्या गुजरातमध्ये पळवून नेणं, आरक्षणाच्या नावाखाली राजकीय पोळी भाजण्याचा प्रकार, बेरोजगारीचं संकट, वाढती गुन्हेगारी, बालकांविरोधातील गुन्हेगारीत वाढ, माता भगिनींविरोधात अवमानात्मक वक्तव्य, महिलांवरील गुन्हेगारीचा उच्चांक, वाढता महिला अत्याचार ही माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी ही हंडी उभारण्यात येत असल्याचं ॲडव्होकेट बेरिया यांनी स्पष्ट केलं.
या सरकारच्या काळामध्ये लॉ अँड ऑर्डर ही काही मला मला वाटतं की राहिलेलीच नाही आणि या सरकारचे जे काही काळे कारनामे आहेत जनतेपर्यंत पोहोचवण्याचं आमचं काम आहे. आणि म्हणून या महाराष्ट्राला केंद्राच्या बजेटमध्ये सपात्निक अशी वागणूक मिळालेली आहे आणि म्हणून उद्याच्या दिवशी अकरा वाजता आम्ही सात रस्ता चौकामध्ये या सरकारच्या निषेधाबरोबर एक दहीहंडी फोडून ज्या पद्धतीने कृष्णाने काम केलं, ज्या पद्धतीने त्यांनी वंश केला सैतानांचा, अशा पद्धतीने त्याच दिवशी आम्ही या सरकारचा देखील या ठिकाणी त्यांच्या काळे कारनाम्याचा देखील वध करणार आहोत आणि जनतेला.
या पत्रकार परिषदेला भारत जाधव, सुनील इंगळे, प्रशांत बाबर, चंद्रकांत पवार, अल्लाबक्ष मणियार, अब्दुल रजाक मकानदार, सूर्यकांत शेरखाने आदी उपस्थित होते.